नांदेडच्या तीन पोरी लॉजवर गेल्या आणि लॉजमध्ये गेल्यानंतर काय घडतं हे तुम्हाला सांगायची गरज नाही, पण या सगळ्या गोष्टींची चाहूल, या सगळ्या गोष्टींची माहिती तिच्या भावाला मिळाली आणि त्या भावाने त्या लॉजवर जात त्याच्या बहिणीला नको त्या अवस्थेत पकडलं आणि पुढे भयंकर घडलं. नांदेड जिल्ह्यात कुठे घडली आहे ही घटना, कशी घडली आहे, काय झालंय बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, ही घटना घडली आहे नांदेड जिल्ह्यामधल्या अर्धापूर तालुक्यामध्ये. अर्धापूर तालुक्यातल्या एका गावातल्या तीन मुली ज्या महाविद्यालयीन शिक्षण घेत होत्या आणि थर्ड इयरला होत्या, तिसऱ्या वर्षाला होत्या. या तीन मुलींनी आपण कुठेतरी बाहेर फिरायला गेलं पाहिजे असा प्लॅन बनवला. हा प्लॅन बनवल्यानंतर त्यांचे मित्र देखील त्यांच्या सोबत होते, जे की त्यांचे प्रियकर असतील किंवा त्यांच्या सोबत त्यांचे मित्र होते. आता हे तिघे जण फिरायला म्हणून बाहेर पडले आणि फिरायला म्हणून बाहेर पडल्यानंतर अर्धापूर तालुक्यातील तामसा रोड या ठिकाणच्या एका लॉजवरती हे तिघे जण गेले. तिघे जण गेले, त्यांनी त्या मुलींनाही सोबत घेऊन गेले. आता त्या मुली आणि ते तीन मुलं यांनी वेगवेगळ्या रूममध्ये हे तिघे कपल केले आणि रूममध्ये काय घडतं, काय होतं, लॉजवरती काय घडतं, काय होतं हे सगळ्यांना ठाऊक आहे. ते सगळे प्रकार त्यांच्यामध्ये सुरू झालाय. पण या तीन मुलींच्या पैकी जी एक मुलगी आहे तिच्या भावाला या गोष्टीची माहिती मिळाली. ती त्याची बहीण ही एका मुलासोबत लॉजवरती अशा अशा ठिकाणी अशा अशा पद्धतीने गेलेली आहे आणि हे कळाल्यानंतर तो मुलगा त्याच्या काही साथीदारांना घेऊन त्या लॉजवरती गेला. लॉजवरती गेला असता त्याची बहीण त्याला नको त्या अवस्थेत नको त्या मुलासोबत त्या ठिकाणी आढळली आणि ती आढळल्यानंतर त्या मुलीने त्या लॉजच्या खिडकीमधनं उडी मारून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्या दरम्यान ती जखमी देखील झाली. पण तो जो मुलगा होता तो मुलगा आणि त्या मुलीच्या भावाने त्या मुलाला त्या ठिकाणी पकडलं, खाली आणलं आणि त्याला बेदम मारहाण करायला सुरुवात केली.
मारहाण करत असताना चाकू देखील त्याला भोसकण्यात आला. चाकूचा हल्ला त्यावरती झाला, पण आजूबाजूला असलेल्या काही लोकांनी हा सगळा प्रकार थांबवला. हा प्रकार थांबवला आणि पुढे त्या ज्याला चाकू हल्ला ज्याच्यावरती झालेला होता त्या मुलाला रुग्णालयात दाखल करण्यात आला. त्याचबरोबर त्या मुलीला जी खिडकीमधनं पळून जात होती, जात असताना तिला देखील जखमा झाल्या होत्या, इजा झाल्या होत्या, तिला देखील दवाखान्यात दाखल करण्यात आला. पुढे त्या मुलीने ज्याच्या सोबत ती गेली होती त्यावरती गुन्हा दाखल केला. तर जो मुलगा ज्याने त्या मुलीसोबत लॉजवरती जो गेला होता त्याने देखील त्या मुलीच्या भावावर गुन्हा दाखल केला, मारहाण केल्याचा गुन्हा दाखल केला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या मुलीचा भाऊ जो आहे तो अल्पवयीन आहे, अठरा वर्षापेक्षा कमी आहे. तर पोलीस या सगळ्या प्रकरणात शोध घेत आहेत. या मंडळींवरती उपचार सुरू असल्याची माहिती समोर येते आणि नांदेड जिल्ह्यातल्या अर्धापूर तालुक्यातल्या तामसा रोड या ठिकाणची ही घटना अशा पद्धतीने उघडकीस आलेली आहे. तर मंडळी, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.